अरे पोरे इकडे काय करायला लागली की बाबा पिल्लू आणखी इथं आहे का? अरे काय करायला लागली का? काय लागलं फोडा लागली
कशाला लागत नाही का चूल पेटवायला?
कशाला?
आ आता स्वयंपाक लय फोडता माहितीये, मलाच करावं लागतंय की समजा.
मग फोडले असे नाही आणि तसं फोडी असत का?
आणि कसं फोडू?
हा
जसं येतं तसं फोडायलाच की.
एवढं काय राग आहे कधी नाही
तुम्हाला फोडाय काय होतं मग? मोबाईल डवतच बसता. झाली का चार्जिंग संपली का मोबाईल मध्ये?
मोबाईल नव्हता जाऊ तिकडे का कामाला गेलतो लागली लागली हे करायला.
कामाला गेलतो. चार्जिंग संपली की येताव घरी.
हो चांगली चार्जिंग चांगली वापस तुला आजकाल यायला लागले बोलायला तिकडे
हा सरका जरा फोडा
सरकार म्हणलीस ना आता जाऊ का उठून?
जावा, तेच करायचंय तुम्हाला.
हा हा जाय.
हा आलं तसं इथं मलाच काम आहे समजा.
हम्म मामाने लग्न त्याच्यासाठी केलं नाही, विश्वास आहे माझ्यावर म्हणून तुझी पोरगी दिली मला.
हा
लागली लागली एवढं
कधी मी माय बापाच्या घरी काम केलं नाही, इथं आल्यापासून नुसतं काम लावलं मला तुम्ही.
हा बाय बापाचे काम केलं नाही कुणी. आणि आम्ही काय करतो? आम्ही बसतोय काय मग घर कोण सांभाळतोय? मी सांभाळतोय ना.
हा
दोघांनी बघायला लागतंय, एकट्यानं नसतंय. लागली लागली हे करायला. तिकडे काही जाऊ नको.
कुठं झालंय
अगं तुला ओझ घेऊ नको म्हणजे ऐकू येत नाही का? कशाला करते का तसं?
वज आहे का ही काय?
हा ओझ आहे का सगळं?
द्या इकडं फोडू द्या. लय फोडता म्हणा ना, सांगितलं शिवाय तर काय काम करायचं नाही.
अगं याच लागलो होतो मी. तुला कोण फोड म्हणलंय का? हेतून मागं तुला फोडू दिलाय होय, हात लागली की एवढं चौदा आहे माझ्यावर.
मग मीच फोडते की.
हा
असले बारकुले
तुझं नाव सांगायला लागतं तुझ्या पप्पाजी, तवा नाही मामाजी.
लग्न झाल्यापासून तर अशी पाळी आली मला हे काम करायची.
कशी नीट बोल. चालेल फोन आता बस, माझं काय बंद नाही पडलेलं. जा मग पाळी आहे पाळी आहे तर जा फोन आता बस.
जाऊ राहता फोडते मी. सरका फोडायलाच होते मी तुम्हाला म्हणणं झालते.
कसली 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 पाळी आली? हा कसली पाळी आली?
जावा तिकडं,
हा लग्न लग्न माझी असली पाळी आली. हा
फोडायचं नाही एक तर
हो आता काय व्हायला लागले उठितलं
फोडाय.
वाईटा गायला का माझा राहू वाटा नाही तर राहू वाटत नसेल तर सांग ना केली ही काय काय लागली? राहू वाटत नसलं तर राहू नको. हिंडायचं असलं आराम करायचा असला हिंडून तर कर आराम. हा
उठा की मी फोडायला की मांडी घालून काय झालंय बसायला?
हा
लय फोडणार आहे. एखाद्याने घेतली असती कुऱ्हाड हातातली, सरक म्हणून फोडला असता माहित आहे का?
हा गेल्यानंतर जाहीच ना असं लागली इसकटू इसकटू राहायला.
मग लगेच तुम्ही जायला की नग नग म्हणाय काय होतंय मग आता म्हणल्यावर का?
नाही नाही दी सोड. हा सरक सरक बाजूला.
लागणार पाळी आली माझ्यावर असली.
मग
हा आम्हाला लय चांगली आली.
फोडून द्यायचं ते नाही.
आम्ही दररोज काम करता होतो नाही. नाकला फुगू नको.
गॅस आणला एक दिवस भरून फक्त, आता संपलं भरायचं नाही ध्यानात.
सांगितलंस ना मला आणायचा काय ना काय करून आणतोय ना. चल
म्हणायचं कळत नसते.
साथ द्यावं लागते का बायकोला बी, त्याशिवाय नसतो या. एक एक काय काय करू.
फोडा मग.
इथं बसली ही असं फोडा लागतं या, कळलं का कसं फोडा लागतंय? हा
नाही कळत का फोडा अजून एकच फोडला.
नाही फोड की तू असं फोडा लागतंय आणि असं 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 करीत बसली. येत नाही काय नाही लय बोलायचं तुला लय लागले आजकाल. माणूस गपची बसतोय.
हा लय बसताव की
हम्म काय करतोय? खातोय का? मग मारतोय तुला तरी मारलं. माया करून तर माझ्या ह्याच्यावर करायला लागलीस तेवढं बोलायला. माया करून माया करून नाही, माया केली का असं ही होतंय.
लय माया करताव की रोज मला आणून खाजव हे करताव, खाऊ घालताव की चांगलं चांगलं.
नाही की काय
इथून फोडा असं असं फोडा इथून.
तू आडव बोल नको बरं का, तुला आजू सांगतोय, तू आधी सांगतोय आडव बोल नको.
काय बोलायले आडवं एवढं रागायला?
हा तुला आधी सांग काय कोण खाऊ घालतो तुला? हा नीट बोल, तुला अजून सांगायला लागले. मग तरी जाऊ वाटत नाही राहू नको बस का.
इथून फोडावं हे असं खाप करा मधून
कुठून जान मोठी खुराक परत इथं मध्ये असेल जा उठ लवकर. हा हे करायला बोलायचं लय आणि हाणाली कोच्या अशा कुठं काय नाही नाक फुगून.
जरा.
तू आडव फक्त बोल नको, तुला आडव सांगतोय.
नाही बोलत
मला आडव बोलायला जमत नाही.
आम्हाला जमतंय का?
हम्म बाई आहेच सहन करायला लागतंय. जाऊ द्या माणूस म्हणतोय कुठं काय
दमाने लागन मारायचंय काय
मला येड लागलंय मारायला.
मग? हे काय लावके लाकडं?
मग इथून महाग लय मारलं तुला का नाही?
हा
इथून महाग तुला काय थोडं मारलंय का? हम्म चल बाजूला. माया केली तरी बी तिथंच किती माया करा नसतंय कुणी कोणाचं का नाही? एवढं
का मग मुळे म्हणायला होतं का? फोडायचं नसलं तर जावा की तिकडं.
लय नाक फुगून गपची बस. त्याच्यामुळे नाही म्हणायला लागलो. बोल आडवं बोलतीस म्हणून आडवं बोल जाणू का मला आडवं आडवं बोलायला लय दिमाग खालतंय.
मग
रात्री काय रात्री काय ते फायनल करून टाकतो.
नाही बोलत. काय
रात्री सांगतो तुला
काय सांगतो?
फोन लावून तुझ्या काय म्हणून अशी बोलायली ते मला तू सांग.
काल आले. आपल्याला काय करायचं? जाग राबा
जाऊ दे म्हणतोय माणूस प्रत्येक वेळी कशाला काय करायचंय.
नाही झालं.
माझ्याशिवाय तरी काय कुठलं काय होत नाही घरातलं. आणि मला चाडू काय काय करू मी एकटा? हा गंड असतीच ना घरी बसून
अरे काय नाही तर पाहायचं
हा घरचं कोण करतंय
घरचं सांग आता.
आता हिला.
मग? ते काय थोडं असतं का एवढ्या मोठ्या माणसाचं स्वयंपाक ते करायचं?
मग मग आई बी असती ना, आई बी करू लागते ना.
काल बी आली काय म्हणते
नाही करत आई बी.
हा नाही करत आई बी.
आई बी दुखायलंय.
आमचं काय माहिती आम्ही मी काय काय करायचं?
आणि आल्या काय म्हणते नाही माय मी रोज जाणार जाईन तर आमच्या
हा
तुम्हाला करावं लागतं की.
बाद झालं का फळाची बाई आली?
जातवाल्याचा जाणार माय तुमची पण परत
फोडा की अगो समजा फोडा.
तुला किती बी दिलं तरी कमीच आहे.
जा नका जाऊ.
फोडा की अजून त्याला. हा आली कुठे ते बाजूला सांगितलं ऐक ऐकायच ना माणसानं.
सोयाबीन चारायला दिले किती
वजे उचल जाऊ नको असं तिथं काय तू हे करते बसायचे तसं मी उसरा गावातून.
दिले ते सोयाबीन आमच्या म्हातारीचे पाचशे रुपये घेते.
हा
काम होतं गेलता.
तू ऐ आडो बोलू का तुला सांगतोय, हस नको कसं आडो बोल जाऊ नको.
मी दिलते बाजारात तिला काहीतरी वीस रुपये.
फोडा.
काय फोडा आडो अजिबात मला बोलायचं नाही. जाऊ दे म्हणतोय बारकी आहे बारकी आहे बारकी आहे माया करून तू तो चांगलं माझ्या डोक्यावर बसायला लागली. तुला जरा लोकांचे माणसं कसं ताणते कामाला तसं ताण लागते. आडो बोलाय का नाही? हम्म
ताणून दमला ना वाटतं.
हम्म हो करावंच लागतंय कष्ट.
वस्तूडी एवढी मोठी केली की. हा मग तेच की
आहे तर कोणी सांभाळत नसतंय.
ऊस तोडी इट भट्टी केली.
हो नाक फुगून नसतंय. जाऊ म्हणतोय बारकी आहे पोरगी, मामाची पोरगी आहे आपल्या, कशाला काय करायचंय.
फोडा.
तुला लय बोलायला लागले वरचीवर का नाही?
ते तुटन कुऱ्हाड कसं बी हाणू का?
तू हाण की मग आणि फोड कसं तोडायचे तोडायचे ते दम भरायला माझा ते कळत नाही.
कशी तर केली ती पप्पांनी. तुम्ही करत करत नाही.
फोड लाल पण झाली माझ्या हातात लागाय पाहिजे मला, मग तुला समाधान वाटेल. थोडी वाजाय बस का आता? हा बस का
असं कुठं झालं हे? हे फोडा की
नाही तुला महिन्याचं फोडून देतो एकदाच, म्हणजे तुला समाधान होईल थोडं. हा
फोडा मग.
ते कधी गोळा हो एक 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 आकंद उचलू नको वजन. माया करतोय तर डोक्यावर बसायचं नाही बरं का. माझी येडी लागली करायला असलं काम सांगून सांगून माझ्या अंगात नाही राहिलं ही ताकद तुमच्या ह्यानं वैतागानं.
माझ्याला राहिली की अंगात ताकद.
हम्म हम्म. कर गोळा आता. आता फोन नको आहे बाई, लय कामाची आहे सगळ्यांना. तुला ठेव मध्ये. आता ते हे कर, वर हे उचलायचं नाही तो सकाळी उचला मग ठेवतो
नेऊ लागा हे, चला घरात.
श्रीवानला ते आणते बघ आहे.
हे
बाद झाला आता तुझं कर.
जावा ठेवा चुलीपाशी.
ठेवतो.